Pune Solapur महामार्गावरील राजवाडी इंदापूर हद्दीतील उड्डाणपुलाखाली प्लास्टिकच्या बाटल्यांमधून अवैधरित्या पेट्रोलची विक्री करीत असल्याच्या कारणावरून दोघांवर इंदापूर येथील ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून 5460 रुपयांच्या एकूण 42 पेट्रोलने भरलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. हनुमंत कोंडीबा मोरे वय 61, व्यवसाय कुल्फी विक्री, राहणार बिजवडी, तालुका इंदापूर व तुकाराम लक्ष्मण गेंड वय 58, व्यवसाय फळ विक्री, राहणार बिजवाडी, तालुका इंदापूर असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. या प्रकरणी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश गुलाब माने यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हनुमंत मोरे हे कुल्फी विक्री तर तुकाराम गेंड हे फळ विक्री करतात. शुक्रवारी सकाळी 10:45 वाजता राजवाडी येथे सोलापूर महामार्गाच्या पुलाखाली 1 लिटर मापाच्या प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्यामध्ये पेट्रोल भरून बेकायदेशीररित्या 130 रुपये लिटरने विक्री करताना मिळून आले. दरम्यान त्यांच्याकडून 1 लिटर पेट्रोलने भरलेल्या 5460 रुपयांच्या एकूण 42 प्लास्टिकच्या बाटल्या मिळून आल्या. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून तपास पोलीस हवालदार काळे करीत आहेत.